नमस्कार, मी संदीप रातखेर, Rajyog News मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. आपल्याला माहिती आहे, पिंपळगाव खांड धरणाचा पाणी प्रश्न आता पेटलेला आहे. तरी पण 2 दिवसापूर्वी जे काय पिंपळगाव खांड किंवा मुळा पट्ट्यातील ज्या शेतकऱ्यांनी गाड्या अडवल्या होत्या, त्या गाड्या पुन्हा या ठिकाणी आलेल्या दिसतात आणि जवळपास आता 2 गाड्या सुगाव फाट्यावरून वळाल्यात आणि 2 गाड्या या ठिकाणी आहेत. त्यांना जो ॲड्रेस मिळाला आहे, त्यांना जो गुगल मॅपचा ॲड्रेस मिळाला तो आहे पिंपळगाव खांड धरणाचा. त्यामुळं पिंपळगाव खांड धरणातील पाणी हे 100% संगमनेर तालुक्यातील पठार भागामध्ये जाणार, यावर काही शंका नाही. कारण सरकारने घेतलेला निर्णय हा निर्णय असतो, कदाचित पोलिसांच्या तुकडीच्या अनुषंगे म्हणा किंवा शासकीय इस्मामध्ये कदाचित ही पाईपलाईन होऊ शकते, कारण निर्णय झाला आहे. परंतु शेतकऱ्यांनी जो काही पवित्रा धरला आहे की या ठिकाणी आगाऊ पाणी मिळाल्याशिवाय पिंपळगाव खांड धरणातलं पाणी दिलं जाणार नाही. तरी पण ह्या गाड्या या ठिकाणी आलेल्या आज दिसत आहेत. आज 29 तारीख आहे आणि सकाळचे 9 वाजलेले या गाड्या या ठिकाणी आल्यात. 2-3 गाड्या या ठिकाणावरून परत सुगाव फाट्याच्या बाजूने वळाल्यात. या बी गाड्या पिंपळगाव खांड धरणाकडे चालल्या. म्हणजेच काय, आता अकोल्याचा हा पाणी प्रश्न हा 100% पेटलाय आणि शेतकरी यावर काय निर्णय घेणार हे महत्त्वाचं दिसत आहे.